या माध्यमातून नेताजींना अभिवादन केलं जाईल. शिवसेनेचे संस्थापक आणि प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज 100वी जयंती. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना आदरांजली वाहिली. दक्षिण मुंबईतल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प अर्पण करून उद्धव ठाकरे यांनी अभिवादन केलं. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांना आदरांजली वाहिली. महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय परिदृश्यावर त्यांचा खोलवर प्रभाव होता असं त्यांनी म्हटलंय. तीक्ष्ण बुद्धिमत्ता, प्रभावी वक्तृत्व आणि ठाम विचारसरणीसाठी ओळखले जाणारे बाळासाहेब जनतेशी एक अद्वितीय नातं जपून होते. राजकारणाबरोबरच त्यांना संस्कृती, साहित्य आणि पत्रकारितेची आवड होती. व्यंगचित्रकार म्हणून त्यांच्या कारकिर्दीत समाजाचं सूक्ष्म निरीक्षण आणि विविध विषयांवरचं निर्भय भाष्य दिसून येतं असं त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांच्या दृष्टिकोनातून आम्हाला मोठी प्रेरणा मिळते आणि ती साकार करण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असंही त्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील बाळासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील समाज माध्यमावरून बाळासाहेबांना अभिवादन केलं आहे. बाळासाहेब दूरदर्शी होते, त्यांचा दृष्टिकोन आजही सुसंगत वाटतो आणि भविष्यातही राहील, त्यामुळेच ते कालातीत राहतील. बाळासाहेबांसारखी प्रतिभा परत कधी पाहायला मिळणार नाही हे जितकं खरं आहे तितकंच बाळासाहेबांसारखं राजकारण करणं यापुढं कोणालाच जमणार नाही ते देखील खरं आहे. त्यांना स्वतःला सत्तेचं अप्रूप नव्हतं, पण सामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या पदावर बसण्याचं समाधान मात्र त्यांना मिळालं असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. दरम्यान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.